नमस्कार, Veg Varieties आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. दुधी भोपळा म्हटलं की बरेचदा आपण दुधीचा हलवा, दुधीची भाजी, दुधीच्या मुठिया असे अनेक दुधीपासून पदार्थ बनवतो. पण आज आपण बघणार आहोत दुधीच्या सालीपासून chutney कशी करायची ते. अतिशय पौष्टिक, आरोग्यदायी, सोपी आणि झटपट होणारी chutney कशी करायची ते बघूया.
बरेचदा आपण दुधी भोपळ्याची साल फेकून देतो, पण त्याऐवजी त्याचा वापर स्वादिष्ट chutney करण्यासाठी केला तर? चला तर मग लागणारं साहित्य बघूया. इथे मी दुधी भोपळ्याच्या साली पातळ अशा काढून घेतलेल्या आहेत. साधारण अशी हाताने दुमडली गेली पाहिजे, मोडली गेली पाहिजे. पातळ साली काढल्याने त्या पटकन शिजतात. एक वाटी दुधीच्या साली घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर एक वाटी खोबरं, म्हणजे अर्धी वाटी सुकं खोबरं आणि अर्धी वाटी ओलं खोबरं. जेवढ्या दुधीच्या साली असतील तेवढंच खोबऱ्याचं प्रमाण घ्यायचं. पांढरे तीळ दोन चमचे, धने अर्धा चमचा, साखर पाव चमचा, चिमूटभर हिंग, आमचूर पावडर पाव चमचा आणि मीठ चवीनुसार. आमचूर पावडरने टेस्ट खूप छान येते आपल्या चटणीला, ती टोटली ऑप्शनल आहे वापरणं. आणि हिरव्या मिरच्या. चला तर मग ह्याची कृती पाहूया. सर्वात प्रथम पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया आणि त्यात ह्या दुधीच्या साली खमंग भाजून घेऊया. दुधीच्या सालींसोबतच आपण मिरच्या देखील भाजून घेणार आहोत. छान असा खमंग खरपूस वास येईपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. त्यातच पांढरे तीळ देखील घालून घेणार आहोत आणि धने देखील. हे सगळं मिश्रण छानपैकी भाजून घेणार आहोत. ओलं खोबरं, सुकं खोबरं हे देखील आपण ह्यात घालून घेतलेलं आहे. दुधी भोपळ्याची chutney ही अतिशय वेगळी अशी पाककृती आहे. आता हे सगळं मिश्रण छानपैकी खरपूस भाजून झालं की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा रंग बदलत चाललेला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून ते मिश्रण थंड करून घेऊया. थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यात चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि साखर घालून हे सगळं मिश्रण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. चवीपुरती थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे. मगाशी म्हटलं तसं ती टोटली ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे आपली ही चटकदार दुधी भोपळ्याच्या सालींची chutney तयार आहे.
तर अशी ही चविष्ट असणारी दुधीच्या सालांपासून बनवलेली chutney तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.